नमस्कार मित्रांनो, काल धर्मादायचा पेपर झाला, त्याच्यामध्ये त्यांनी बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र विचारलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण विज्ञानाचे काही संभाव्य प्रश्न डिस्कस करणार आहोत त्याच टॉपिकवरती. तर बेकिंग सोडा, त्याला आपण सोडियम बायकार्बोनेट म्हणतो, त्याचं तर आपण उत्तर बघितलं की त्याला NaHCO3 असं म्हटलं जातं. पुढचा आपण प्रश्न बघूयात की वॉशिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे. तर वॉशिंग सोड्याचं रासायनिक सूत्र येतं, त्यालाच आपण सोडियम कार्बोनेट म्हणतो किंवा त्याचं जे रासायनिक सूत्र आहे ते आहे Na2CO3. आणि वॉशिंग सोडा हा एक नॅचरल क्लिनिंग एजंट आहे. पुढचा प्रश्न जर आपण बघितला तर तो आहे की कास्टिक सोडा कोणत्या नावाने ओळखला जातो. आता कास्टिक सोड्यालाच आपण NaOH असं म्हणतो आणि त्यालाच सोडियम हायड्रॉक्साईड असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा जो सोडियम हायड्रॉक्साईड आहे ना, हा हायली कोरोजिव्ह आहे आणि हा आपण क्लिनिंगसाठीच वापरला जातो. जे आपले आपण म्हणतो ना की लॉन्ड्रीमध्ये कपडे टाकतो तिथं हा जास्त प्रमाणात वापरला जातो किंवा मग ज्या आपण साबण वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा हा कास्टिक सोडा वापरलेला असतो, आपल्या ज्या धुण्याच्या साबणी वगैरे राहतात त्या साबणीमध्ये. पुढचा आपला प्रश्न आहे क्विक लाईमबद्दल. तर त्यांनी विचारलं की क्विक लाईम म्हणजे कोणता पदार्थ आहे, तर त्याचं उत्तर आहे CaO, त्याला आपण हे सूत्र आहे त्याचं आणि त्यालाच कॅल्शियम ऑक्साईड असं म्हणतो. आता <clears throat> पुढचा प्रश्न आहे स्लेक लाईम म्हणजे काय, तर स्लेक लाईम म्हणजे CaOH2. तर ॲक्च्युली जे आता आपण मागं बघितलं ना कॅल्शियम ऑक्साईड, त्याच्यापासूनच हा स्लेक लाईमसुद्धा बनतो. पुढचा आपला कॉमन साल्टचे रासायनिक सूत्र आता खूप इझी आहे, ते NaCl हे सगळ्यांच्या पाठच असणार आहे, तरीसुद्धा मी हा इथे प्रश्न घेतला आहे, ज्याला माहीत नसेल त्यांनी नोट करून ठेवायचा. पुढे त्यांनी विचारलं आपल्याला ब्लिचिंग पावडरचं कोणता संयोग आहे म्हणून. हा प्रश्न ग्रुप सी मेन्सला सुद्धा विचारला गेलेला होता, तर चान्सेस आहे याचे विचारल्या जाण्याचे परत कुठे ना कुठेतरी. तर ब्लिचिंग पावडरचं जे आपलं संयोग आहे ते आहे CaOCl2, म्हणजेच काय कॅल्शियम ऑक्झिक्लोराईड आपण त्याला म्हणतो किंवा त्याला हायपोक्लोराईडसुद्धा म्हटलं जातं. याचं काम काय, याचं काम आहे वॉटर प्युरिफिकेशनचं. लॉन्ड्रीमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो किंवा मग आता गावाकडं टँक असते किंवा मग शहरातल्या ज्या मोठमोठ्या टँक आहे पाणी साचवायच्या, महानगरपालिकेच्या टँक बरं का, तुमच्या घरच्या नाही, तर त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो आणि घरच्या टँक साफ करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. अल्गी रिमूव्हलसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. तर ब्लिचिंग पावडरचे वापर लक्षात ठेवायचं, त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे CaOCl2, त्यालाच आपण कॅल्शियम ऑक्झोक्लोराईड किंवा हायपोक्लोराईडसुद्धा म्हणतो. पुढचा आपला फोटोसिंथेसिसबद्दल प्रश्न, तर त्यांनी विचारलं की कोणता वायू निर्माण होतो. आता हे सगळ्यांना माहिती आहे की ऑक्सिजन हा वायू निर्माण होतो, पण जर विचारलं तुम्हाला की याच्यामध्ये कोणती रिॲक्शन होते, एक रिॲक्शन असते आपली ऑक्सिडेशनची, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन हा आपला त्याला म्हणतो प्रोडक्ट असतो, एंड प्रोडक्ट, आणि दुसरं असतं आपलं रिडक्शन. रिडक्शनमध्ये ॲक्च्युली जी आपली रिॲक्शन होते त्याच्यामधून O2 वगळला जातो, O2 हा एंड प्रोडक्टमध्ये नसतो आणि हायड्रोजन असतो बेसिकली. आणि आपण जर रिडॉक्स जर बघितली तर याच्यामध्ये दोन्ही गोष्टी होतात, ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. तर फोटोसिंथेसिस ही रिडॉक्स प्रकारची रिॲक्शन आहे ते लक्षात ठेवायचं. आणि आता याची इथं मी तुम्हाला दिलेली आहे केमिकल रिॲक्शन कशी होती. याच्यामध्ये क्लोरोफिल आणि लाईटचा उपयोग होतो, कार्बन डायऑक्साईड असतो, पाण्याचा उपयोग केला जातो आणि याच्या मदतीने आपण ग्लुकोज बनवतो. आता ग्लुकोजचं केमिकल सूत्र लक्षात ठेवायचं, C6 म्हणजे कार्बनचे 6 अणू, H12 म्हणजे हायड्रोजनचे 12 अणू आणि ऑक्सिजनचे 6 अणू, याला आपण ग्लुकोज असं म्हणतो. आणि अजून त्याचा एक एंड प्रोडक्ट हा ऑक्सिजन असा असतो. आपण म्हणतो ना की झाडं ऑक्सिजन देतात, तर तो वाला हा ऑक्सिजन आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात, लाफिंग गॅस. आता भरपूर मूवीमध्ये तुम्ही हा बघितलेला असणार आहे. लाफिंग गॅस यालाच आपण काय म्हणतो रे, याला N2O म्हणतो, त्यालाच आपण नायट्रस ऑक्साईड असं म्हणतो. आता याचे उपयोग काय आहे ना, तर याला मेडिकल किंवा डेंटल प्रोसिजरमध्ये वापरलं जातं. आता डेंटल प्रोसिजर म्हणजे काय रे, तुमची दाढ वगैरे खराब झाली तर असं तर होऊ शकत नाही ना की तुम्हाला पूर्णपणे भूल देण्यात येते. ते दाढ हे करताना, किडलेले असताना त्याचे जे प्रोसेस करते त्याला आपण रूट कॅनल थेरपी असं म्हणतो. तर ते करताना थोडी ना तुम्हाला भूल देण्यात येते, तर तेव्हा हा लाफिंग गॅस वापरला जातो. किंवा मग दाताचे इतर काम आहे, म्हणजे तुम्हाला खूप जास्त पेन पण व्हायला नको आणि पूर्णपणे तुम्ही म्हणजे ते भूल दिल्यानंतर झोपताना डायरेक्टली कुंभकर्णासारखे, तर तशी पण गोष्ट व्हायला नको <clears throat> म्हणून हा लाफिंग गॅसचा वापर तिथे केला जातो. पुढे आपला प्रश्न आहे ड्राय आईस. आता सध्याची जी लग्न समारंभ होता त्याच्यामध्ये हा वापरला जातो. जो धुवा निघतो त्याला आपण ड्राय आईस म्हणतो, त्याला सॉलिड CO2 असं म्हणतो. म्हणजे हा कार्बन डायऑक्साईडच आहे, पण सॉलिड अवस्थेत असलेला हा कार्बन डायऑक्साईड आहे आणि थंड असतो खूप. तर पुढचा आहे मिल्क ऑफ मॅग्नेशियामध्ये कोणते संयुग असते. आता मिल्क ऑफ मॅग्नेशिया ॲसिडिटी झाल्यानंतर आपण याचा वापर करतो. तर मिल्क ऑफ मॅग्नेशिया म्हणजे हे एक प्रकारचं अँटीसिड आणि त्याचा जर आपण संयुग जर बघितला म्हणजे केमिकल फॉर्म्युला जर बघितला तर MgOH2 आहे, त्यालाच आपण मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड म्हणतो. अँटॅसिड म्हणून त्याचा वापर केला जातो. आणि अजून एक त्याचा वापर आहे लॅक्झॅटिव्ह म्हणून. आता लॅक्झॅटिव्ह म्हणजे काय असतं ना की समजा एखाद्याला कॉन्स्टिपेशन झालं म्हणजे स्टूल पास होत नाही, त्याला संडास व्हायला प्रॉब्लेम होतोय, तर तेव्हा हे लॅक्झॅटिव्ह दिलं जातं आणि मग बाउल मुवमेंट होते, म्हणजे की तुम्हाला <clears throat> proper संडास होते. पुढचं आहे आपलं व्हिटॅमिन सीचं रासायनिक नाव त्यांनी विचारलेलं आहे. आता व्हिटॅमिन सीचं रासायनिक नाव आहे अस्कॉर्बिक आम्ल आणि यालाच आपण इम्युनिटी बूस्टरसुद्धा म्हणतो. तर बाकीचे आपण बघूया. तर रेटनॉल म्हणजे काय रे, व्हिटॅमिन ए. पुढे <clears throat> सायनोकोबॉलमिन दिलेलं आहे आणि टोकोफेरॉल दिलेलं आहे. तर टोकोफेरॉल म्हणजे काय रे, व्हिटॅमिन ई. सॉरी, आता सायनोकोबॉलमिन याला आपण व्हिटॅमिन B12 म्हणतो. इथे माझ्याकडून चुकीचं लिहिलं गेलेलं होतं, एक सेकंड मी करेक्शन करतो ते. व्हिटॅमिन सी म्हणजे काय, अस्कॉर्बिक ॲसिड, आणि रेटिनॉल म्हणजे व्हिटॅमिन ए, सायनोकोबाल्मिन म्हणजे तुमचं व्हिटॅमिन B12, ज्याचा म्हणजे ते वापरलं जातं RBC formation. आणि अजून एक गोष्ट असते DNA synthesis. DNA सिंथेसिसमध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12चा वापर केला जातो. पुढे आहे टोकोफेरॉल, त्यालाच आपण व्हिटॅमिन E असं म्हणतो आणि ते एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे. तर हे लक्षात ठेवायचं. व्हिटॅमिन C म्हटल्यावरती तुम्हाला ॲस्कॉर्बिक आम्ल, त्यालाच आपण ॲस्कॉर्बिक ॲसिडसुद्धा म्हणतो. व्हिटॅमिन ए म्हटल्यानंतर रेटिनॉल लक्षात आणायचा, व्हिटॅमिन B12 म्हटल्यानंतर सायनोकोबाल्मिन लक्षात आणायचा, RBC formation आणि DNA synthesis. Vitamin E म्हटल्यानंतर टोकोफेरॉल लक्षात आणायचा, त्यालाच आपण अँटीऑक्सिडंट असं म्हणतो. आणि व्हिटॅमिन C म्हणजे काय रे? Immunity booster. पुढचा आहे आपला व्हिटॅमिन D. आपण म्हणतो ना की सकाळच्या कवळ्या उन्हामध्ये उभा राहायला पाहिजे, तर तो वाला व्हिटॅमिन D. त्याची कमतरता झाल्यास कोणता रोग होतो असा प्रश्न आहे. तर <clears throat> त्याचं उत्तर आहे रिकेट्स. रिकेट्स म्हणजे काय रे? तुमचे हाडं ठिसूळ होतात त्याच्यामध्ये. मग आपण बघूयात की स्कर्वी हा डिसीज कधी होतो, कोणत्या व्हिटॅमिनची डेफिशियन्सी असल्यावरती होतो. तर तो आहे व्हिटॅमिन सीची डेफिशियन्सी झाल्यानंतर आपल्याला स्कर्वी हा आजार होतो. ॲनेमिया कधी होतो रे? व्हिटॅमिन B12, B9 आणि आयरनची जेव्हा कमी होते, म्हणजे कमतरता असते तुमच्या बॉडीमध्ये, तेव्हा ॲनिमिया होतो. आणि आपला जो बेरी बेरी तर तो केव्हा होतो? तो होतो व्हिटॅमिन बीची तुम्हाला जेव्हा कमतरता होते तुमच्या बॉडीमध्ये, तेव्हा बेरी बेरी हा तुम्हाला आजार होतो. आता <clears throat> इथे अजून एक फॅक्ट आहे की तुमचे वॉटर सोल्युबल आणि फॅट सोल्युबल तुमचे व्हिटॅमिन आहे. ते वॉटर सोल्युबल लक्षात ठेवा, बी आणि सी आहे, बाकीचे तुमचे फॅट सोल्युबलमध्ये जातात. तर बी आणि सी लक्षात ठेवायचं, BC लक्षात ठेवायचं, जे की वॉटर सोल्युबल आहे. पुढचा आपण प्रश्न बघूयात. <clears throat> त्यांनी विचारलं ब्ल्यू विट्रॉल म्हणून कोणता रसायन ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे कॉपर सल्फेट. त्यालाच आपण त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे CuSO4 आणि पुढे हे <clears throat> 5 दिले तुम्हाला याचे H2Oचे. तर त्यालाच आपण कॉपर सल्फेट म्हणतो आणि त्याचा वापर आपण शेतीमध्ये करतो. शेतीमध्ये कसा करतो रे आपण? जी आपली बुरशी आलेली असते तर त्याला मारण्यासाठी म्हणजे फंजीसाईड म्हणून करतो. आणि जे आपले उद्योग आहेत, म्हणजे काय म्हणतो त्याला, इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामध्ये जर तुम्हाला कॉपरची प्लेटिंग करायची असेल एखाद्या गोष्टीवरती तर ब्ल्यू विट्रॉलचा वापर केला जातो इलेक्ट्रोप्लेटिंग करण्यासाठी. पुढे आपल्याला दिलं आहे क्रीम ऑफ टार्टर म्हणून, <clears throat> तर त्याचा केमिकल फॉर्म्युला येतो KHC4H4 आणि O6. त्यालाच आपण पोटॅशियम बाय टार्टारेट असं म्हणतो, पोटॅशियम बाय टार्टारेट. आणि याचा वापर बेकिंग म्हणजे आपण किचनमध्ये करतो. <clears throat> याचं काम काय असतं ना रे, तुम्ही एखादा जर गोड पदार्थ बनवला, म्हणजे तुम्ही बाहेरून जर गुलाबजामुन बनवून आणले ना, विकतचे जर आणले ना, तर बघा तुम्ही त्याचा पाक आहे ना, त्याच्या ज्या साखर असतं ना त्याची कधीच क्रिस्टल बनत नाही. का की त्याच्यामध्ये ना हे टाकलेलं असतं क्रीम ऑफ टार्टर. पण तुम्ही घरी पाक बनवा किंवा घरी गुलाबजामुन बनवा, ते साखरचे ना क्रिस्टल बनते. ते का बनतात की आपण घरी हे अशा गोष्टी टाकत नाही आणि विकतच्या गोष्टीमध्ये अशा गोष्टी टाकलेल्या असतात, म्हणून घरचे म्हणतात की बाहेरचे ते केमिकल वगैरे टाकलेलं असतात. तर ह्या सर्व गोष्टी आहे. पुढचा आपला प्रश्न आहे हायड्रोजन पेरॉक्साईडचा उपयोग कशासाठी होतो? <clears throat> तर याचा उपयोग होतो जंतुनाशक आणि केश फिकट करण्यासाठी.
जंतुनाशक म्हणून आपण हायड्रोजन पेरॉक्साईडचा उपयोग करतो. आता एवढे 15 प्रश्न मी घेतले होते. कोणत्या एका प्रश्नावरून आपण हे 15 क्वेश्चन डिस्कस केलेले आहे. बघूया याच्यातले किती लागतात आपले. अजून बऱ्याचशे बाकी, जवळपास 12 तारखेपर्यंत पेपर आहे. जर तुम्हाला याचा फायदा झाला तर चांगली गोष्ट आहे. आणि अजून कोणत्या टॉपिकवरती बनवू ते तुम्ही मला सांगत चला. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.